सरकारला दिलेल्या 24 डिसेंबरच्या अल्टिमेटवर Manoj Jarange Patil ठाम आहेत. आता पुढचं लक्ष म्हणजे बीडची सभा आहे. अशातच काल मंत्री Chhagan Bhujbal यांनी जोरदार हल्लाबोल करण्याऐवजी जरांगे पाटील यांच्यावर उपरोधिक टीका आणि टोलेबाजी केली. अल्टिमेटमला 2 दिवस बाकी असताना जरांगे पाटील यांनी परभणीच्या शेलू गावातून सरकारला पुन्हा इशारा दिलाय. देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण देण्यापासून रोखू शकत नाही, असे जरांगे म्हणाले. या वक्तव्यावरून Chhagan Bhujbal यांनी जरांगेंना उपरोधिक टोले लगावले. गुरुवारी सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे पाटील यांची भेट घेतली. मात्र सोयरे या शब्दावरून ही चर्चा फिसकटली. यावरूनच मंत्री Chhagan Bhujbal यांनी Manoj Jarange Patil यांच्यावर जोरदार टोलेबाजी केली. कायदा कायद्याच्या ठिकाणी, आपण करून टाकायचे वगैरे या भ्रामक कल्पना आहेत. जरांगे पाटील यांच्या अभिनव कल्पनांचा पाठपुरावा करायला पाहिजे, असे भुजबळ यांनी म्हटले असून जरांगे पाटील यांना खोचक टोला लगावला. तर देव जरी आडवा आला तरी maratha arakshan घेणारच, असं Manoj Jarange Patil यांनी म्हणत आपल्या मागण्यांवर ठाम असल्याचे म्हटले आहे. त्यावर भुजबळ म्हणाले की Manoj Jarange Patil देवालाही घाबरत नाहीत, त्यामुळे त्यांच्यासमोर सरकार काय करणार. तसेच मी याआधी केलेली माझी सर्व भाषणे मागे घेतो, तर पुढच्या मेळाव्यात जरांगे पाटील यांच्या बाजूने भाषणे करणार आणि त्यांना पाठिंबा देणार असल्याचे म्हणत Chhagan भुजबळांनी उपरोधिक टोलाही लगावला. तर तुम्हाला एक नंबर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या एक नंबर युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.